अकोला जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे पन्नास किलोमीटरचे सातशे पंचावन्न कोटीचे जे रस्ते आपण करण्याचा निर्णय केलेला आहे आणि या विभागाचे सी नवघरेंनी त्या कन्सेप्टची, त्या संकल्पनेची माहिती दिली की आपण असा निर्णय केला की महाराष्ट्रातले दहा हजार किलोमीटरचे रस्ते हे हायब्रीड अॅन्युइटी, आपल्याला कळायला सोपं म्हणायचं तर उधारीवरचे रस्ते की ज्यात दोन वर्ष रस्ता पूर्ण होता होता साठ टक्के द्यायचे आणि चाळीस टक्के उधारी ठेवायची. पैसे नाहीत हा भाग नाही, परंतु मग दहा वर्षामध्ये चाळीस टक्के दिल्यामुळे दहा वर्ष त्या कॉन्ट्रॅक्टरची मान आपल्या हातात राहते की दरवर्षी त्याने तो रोड मेंटेन आहे हे दाखवून द्यायचं आणि त्या वर्षीचा चेक घ्यायचा. आणि त्यामुळे हे रस्ते जे आहेत ते आता बारा वर्ष त्याला काही होणार नाही, कारण अतिशय उत्तम क्वालिटीचे रस्ते आहेत. पर किलोमीटर बऱ्याच ठिकाणी तीन कोटी अडीच कोटी इतका रेट धरलेला आहे आणि त्यातून काही झालं तर तो कॉन्ट्रॅक्टर त्याला रिस्पॉन्सिबल राहील. याला आपण नाव दिलेलं आहे हायब्रीड अॅन्युइटी. त्या हायब्रीड अॅन्युइटीच्या अंतर्गत आपल्याकडे चार पॅकेजेस मिळाली, चार टेंडर मिळाली. त्याचा पायाभरणीच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित राज्याचे अर्थ आणि वनमंत्री माननीय सुधीर भाऊजी मुनगंटीवार, व्यासपीठावर उपस्थित या राज्याचे राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील, राज्याचा कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असणारे खासदार संजयजी धोत्रे, व्यासपीठावर उपस्थित श्री रण रणधीर सावरकरजी, बळीरामजी सिरस्कारजी, गोपीकिशन बाजोरियाजी, हरीश पिंपळेजी, श्री अमित जनकजी, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, एखादं नाव राहिलं असेल तर थोडी क्षमा करा, कारण आम्हा दोघांनाही मुंबईत एका महत्त्वाच्या बैठकीला पोहोचायचं असल्यामुळे आला क्षणापासून थोडी आम्ही घाई करतोय. व्यासपीठावर उपस्थित सर्व लोकसभा राज्य लोकसभा विधानसभा विधान परिषदेचे सर्व सदस्य आणि या कार्यक्रमाला उपस्थित बंधू आणि भगिनींनो, प्रामुख्याने आमचे विधान परिषदेत सहकारीच राहिले गोपीकिशन बाजोरियाजी. मी सुरुवात करताना जसं म्हटलं की महाराष्ट्रातले रस्ते वर्षानुवर्ष जे खराब राहिले त्यात कुठल्या एका सरकारचा दोषपेक्षा आपल्याकडे पैसेच कमी होते. म्हणजे चौदा साली मी मंत्री झालो तेव्हा मला आठवतं की संपूर्ण महाराष्ट्राचं पी डब्ल्यू डीचं बजेट हे सतराशे कोटी रुपये होतं आणि आज गेल्या चार वर्षामध्ये आपलं बजेट तर सात हजार कोटी झालंच आहे, पण चार वर्षामध्ये केंद्राकडून आपण एक लाख सहा हजार कोटी आणले, ज्याला आपण नॅशनल हायवे म्हणतो. म्हणजे एखाद्या रस्त्यावर वर्षाला एक लाखापेक्षा जास्त वाहनं धावायला लागली की तो केंद्र घेतं, त्याचा खर्च केंद्र करतं. तो वाहनांची वाहतूक वाढल्यामुळे चार पदरी होतो, कारण दोन पदरी असला की मध्ये रोड डिवायडर नसतो, रोड डिवायडर नसलो की ओव्हरटेक करतो, ओव्हरटेक केलं की ॲक्सिडेंट होतात. आणि त्यामुळे साधारणतः एक लाख वाहनं वर्षाला क्रॉस व्हायला लागली की तो चार पदरी करायचा असतो, शक्यतो सिमेंट कॉन्क्रीटचा करायचा असतो. हे काय आपल्याला परवडणार नाही आणि त्यामुळे ते केंद्राने करायचे असतात. ते सत्तर वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये केवळ पाच हजार किलोमीटर झाले होते. आपण गेल्या चार वर्षामध्ये म्हणजे नितीनजी गडकरी ह्या खात्याचे मंत्री असल्यामुळे वारंवार दिल्लीमध्ये जाऊन हे पाच हजारचे बावीस हजार किलोमीटर झाले. म्हणजे डायरेक्ट सत्तर वर्षामध्ये पाच हजार किलोमीटर झाले आणि चार साडेचार वर्षामध्ये सतरा हजार किलोमीटरने वाढले. असे बावीस हजार किलोमीटर झाल्यामुळे त्याला वेळ लागतो, कारण त्यात लँड ॲक्विजिशन आलं, थोडी जमीन शेतकऱ्याची घेणं आलं, मग त्यातले वाद आले, कोर्टात जाणं आलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फोर लेनचं असल्यामुळे, सिमेंट कॉन्क्रीटचं असल्यामुळे, कॉस्ट मोठी असल्यामुळे तेवढ्या साईजचा कॉन्ट्रॅक्ट मिळणं आलं, त्यामुळे वेळ लागतो. परंतु दोन तीन वर्षामध्ये हे जेव्हा पूर्ण होतील त्यावेळेला महाराष्ट्रातले सगळे प्रमुख रस्ते बावीस हजार किलोमीटर हे अतिशय चांगले, खूप काळ टिकणारे होतील. एखाद्याने आपल्याला खड्डा बघून सेल्फी काढायचा म्हटला तर त्याला खड्डा सापडणार नाही, आणि जरा सेल्फीसाठी खड्डा फोडू काढू म्हटलं तर सिमेंट कॉन्क्रीटचे असल्यामुळे पडणार पण नाही. असे रस्ते तयार व्हायला एक दोन तीन वर्ष लागेल. त्यातले बरेचसे रस्ते हे ह्या मे पर्यंत पावसाळ्याआधी पूर्ण होतील. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना हा आग्रह धरला किंवा केंद्राकडून आपण एक लाख सहा हजार किलोमीटर आणले तर आपल्याला राज्य म्हणून सुद्धा काही पैसे जरा वाढवले पाहिजेत, आणि त्यातून ही योजना आली. ह्याला आपण तीस हजार कोटी रुपये दिले. म्हणजे चार वर्षापूर्वी महाराष्ट्राचं पी डब्ल्यू डीचं बजेट होतं सतराशे कोटी रुपये आणि केवळ एका प्रोजेक्टसाठी आपल्याला मुख्यमंत्र्यांनी तीस हजार कोटी रुपये दिले. आणि ह्या तीस हजार किलोमीटर कोटीमध्ये आपण दहा हजार किलोमीटर, साधारणतः सरासरी तीन कोटी एका किलोमीटरला, याप्रमाणे दहा हजार किलोमीटरचे रस्ते धरलेत. त्यातलेच हे चार रस्ते आहेत. हे रस्ते सुद्धा मगाशी वर्णन केल्याप्रमाणे दहा दहा बारा बारा वर्ष खराब होणार नाहीत आणि त्यामुळे बावीस हजार किलोमीटरचे नॅशनल हायवे, दहा हजार किलोमीटरचे हायब्रिड अॅन्युटीचे रस्ते, असे बत्तीस हजार किलोमीटरचे रस्ते ज्यावेळेला महाराष्ट्रातले चांगले होतील, टोटल महाराष्ट्रातले रस्ते पी डब्ल्यू डीचे एकोणनव्वद हजार किलोमीटर आहे, म्हणजे निम्मे रस्ते चांगले होतील. निम्मे ऑलरेडी गेल्या चार वर्षामध्ये त्या त्यावेळेला पैसे देऊन आपण चांगले केलेले आहेत. तर हे निम्मे जर नव्याने आपले एक वर्ष दोन वर्षात झाले तर महाराष्ट्रातला रस्त्यांचा प्रश्न संपेल. प्रामुख्याने महाराष्ट्रातले रस्ते चांगले झाल्याशिवाय शेतकऱ्याचा माल मार्केटमध्ये लवकर येणं आणि मुलींचं शिक्षण होणं ह्या दोन्ही गोष्टी अवघड आहेत. मुलींच्या शिक्षणावरती सुद्धा आपण हेच पाहतो की रस्ता बरा नाही म्हणून एस टी नाही, एस टी नाही म्हणून मग घरचे शाळेला कॉलेजला पाठवत नाहीत.
आणि शेतकऱ्याच्या मालाच्या बाबतीत आपण पाहतो की तो माल वेळेत न येण्यामुळे त्याला जो दर मिळाला पाहिजे तो दर मिळत नाही आणि मग रस्ता बरा नसेल तर तो मार्केटमध्ये जातच नाही, जवळच्या एखाद्या ठिकाणी विकतो किंवा येणाऱ्या एजंटलाच विकतो किंवा तूच घेऊन जा, कोण ते मार्केटमध्ये घेऊन जाईल. आणि त्यामुळे केवळ बरे रस्ते होणं, डोळ्याला बरे दिसणं, वाहनं धावणं एवढाच मुद्दा नाही आहे, तर एकूणच महाराष्ट्रातली सगळी ग्रामीण अर्थकारण बदलण्यासाठी या रस्त्याचा उपयोग होणार आहे. आणि ग्रामीण भागातल्या रस्त्यांसाठी सुद्धा मुख्यमंत्री ग्राम सडक योजना जी आली त्यातून तीस हजार किलोमीटर रस्ते झाले, ते तर महाराष्ट्र पी डब्ल्यू डी पेक्षा आणि नॅशनल हायवेपेक्षा सुद्धा चांगले होत आहेत. याचं कारण त्याच्यावर जवळजवळ महाराष्ट्र पी डब्ल्यू डी जो रेट धरते पर किलोमीटरला त्याचे डबल रेट धरलेला आणि अक्षरशः तीन तीन चार चार वेळा चेकिंग त्याचं आहे आणि त्या चेकिंग होऊन पेमेंट काढणं असल्यामुळे आणि सगळ्यात पैसे डबल असल्यामुळे ग्रामीण भागातले रस्ते जे फारच खराब झाले होते ते इतके चकाचक होतील की आपल्याला असं वाटेल की आपण एखाद्या विदेशामध्ये राहतो. पाणंद रस्ते मोठ्या प्रमाणात करणं चाललेलं आहे, तर शेवटी शेतावरून माल आणायचा कसा, डोक्यावरून किती माल वाहतूक करणार आणि ते बैलगाडी सुद्धा जात नाही. अशा स्थितीमध्ये प्रत्येक पालकमंत्र्याला असं म्हटलंय की दरवर्षी आपल्या जिल्हा नियोजनमधून तुम्ही दहा वीस दहा वीस कोटी काढा आणि हे पाणंद रस्ते शेताकडे जाणारे रस्ते नीट झाले पाहिजे. असं पाणंद रस्ते, ग्रामीण रस्ते, पी डब्ल्यू डीचे राज्य राज्यमार्ग, नॅशनल हायवे या सगळ्यातून रस्त्यांचं एक चांगलं जाळं विणण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मी इथले खासदार, आमदार, आमचे डॉक्टर रणजित पाटील या सगळ्यांना धन्यवाद देईन की त्यांनी ही सगळी टेंडर्स होण्यामध्ये मदत केली. कारण मोठ्या साईजचे कॉन्ट्रॅक्टर मिळणं हे अवघड का झालेलं आहे, तर एका वेळेला देशामध्ये खूप कामं निघाली आणि त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर मिळण्यामध्ये त्या सगळ्यांनी लक्ष घातलं. त्या कॉन्ट्रॅक्टरना आता काम चांगलं करण्यामध्ये लक्ष घालतील आणि लवकरात लवकर हे काम पुरं होईल. आमचा प्रयत्न असा आहे की ही जी हायब्रिडची कामं आहेत त्यातली मेजर कामं जी आहेत ती ह्या पावसाळ्याच्या आधी पूर्ण झाली पाहिजेत. ॲट the most December दोन हजार एकोणीस, डिसेंबर दोन हजार एकोणीसच्या पुढे जर कामं चालली तर आम्ही दंड करणार आणि जे लवकर पूर्ण करणार. म्हणजे मला पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी असं दिसतंय की मार्च एप्रिलमध्येच त्या त्या भागातली कामं पूर्ण होत आहेत, कारण आपण बोनस डिक्लेअर केलेला आहे की तुम्ही लवकर कामं पूर्ण केली तर आम्ही तुम्हाला बोनस देऊ. असं एक संपूर्ण महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलण्याचा एक प्रयत्न चाललेला आहे. आपण सर्वजण याला सहकार्य केलं पाहिजे. सहकार्य अशा अर्थाने की विशेषतः फोर लेनचे रस्ते ज्यावेळेला होतात त्यावेळेला लँड एक्विजिशनचा मुद्दा येतो आणि एकेका इंचासाठी आपण भांडतो, हे बघत नाही की यातून एक चांगला रस्ता होईल आणि आपल्या अनेकांचं अनेकांची सोय होईल. आणि त्यामुळे सगळ्या प्रकारचं सहकार्य करून ही कामं वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि अनेकांना ह्या ठिकाणी बोलायचं होतं तरीसुद्धा आम्हा दोघांनाही जायची घाई असल्यामुळे हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.